चला मुलांनो, आपण सारे पुस्तक वाचूया. चला मुलांनो, आपण सारे पुस्तक वाचूया. ज्ञानाच्या अंधकारा दूर लोटूया. ज्ञानाच्या अंधकारा दूर लोटूया. चला मुलांनो, आपण सारे पुस्तक वाचूया. चला मुलांनो, आपण सारे पुस्तक वाचूया. ज्ञानाच्या अंधकारा दूर लोटूया. ज्ञानाच्या अंधकारा दूर लोटूया. शिकाल जर का वाचायाला, शिकाल तुम्ही बोलाया. शिकाल जर का वाचायाला, शिकाल तुम्ही बोलाया. शिकाल जर का वाचायाला, शिकाल तुम्ही बोलाया. ज्ञानाचे हे तेज चहूकडे आपण पोहोचूया. ज्ञानाचे हे तेज चहूकडे आपण पोहोचूया. चला मुलांनो, आपण सारे पुस्तक वाचूया. चला मुलांनो, आपण सारे पुस्तक वाचूया. देशभक्तीच्या कविता वाचून शास्त्रज्ञांचे शोध वाचूया. देशभक्तीच्या कविता वाचून शास्त्रज्ञांचे शोध वाचूया. देशभक्तीच्या कविता वाचून शास्त्रज्ञांचे शोध वाचूया. नभांगणीच्या ग्रहगोलावर क्षणात पोहोचूया. नभांगणीच्या ग्रहगोलावर क्षणात पोहोचूया. चला मुलांनो, आपण सारे पुस्तक वाचू.
माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता 7वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर सुप्रसिद्ध साहित्यिक महावीर जोंधळे यांचा मुंगळ्यांच्या बेटावर हा बालकथासंग्रह वाचलेला आहे. या बालकथासंग्रहामध्ये 3 कथा आहेत. मुंगळ्यांच्या बेटावर, एका महामूर्खाची कथा आणि वाघ आणि बोकड. या कथापैकी मला वाघ आणि बोकड ही कथा सर्वात जास्त आवडली. या कथेतून मला संदेश मिळाला की आपण धीट राहिले पाहिजे. आपण जर धीट राहिले तर समोरच्याला लोळवू शकतो. मी आणखीन अशा कथा वाचणार आहे. धन्यवाद.